नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या फर्स्ट टाइम व्हिडिओ जर बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हां, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. हे बघा, जे मुस्लिम समाजातील जे विद्यार्थी असतील, मुस्लिम मायनॉरिटी स्कॉलरशिप ही बऱ्याच विद्यार्थ्यांना दिली जाते, पण मॅक्झिमम विद्यार्थ्यांना माहितीच राहत नाहीये की जेव्हा तुम्ही मेडिकलला ॲडमिशन घेता, MBBS असेल, BMS असेल, BHMS असेल, बरोबर आहे, जी तुमची महाडीबीटीची जी स्कॉलरशिप आहे ती तुम्हाला स्कॉलरशिप मिळणारच आहे, बरोबर आहे. पण मुस्लिम मायनॉरिटी म्हणजे ही सेपरेट एक स्कॉलरशिप आहे, अशा विद्यार्थ्यांना ती स्कॉलरशिप तुम्हाला मिळणार आहे. तर मग अशा विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे? तर तुम्हाला जर स्कॉलरशिप पाहिजे असेल, आता काही विद्यार्थ्यांचा असा गैरसमज असतो, सर आमचं मॅनेजमेंटमधून ॲडमिशन झालं आहे, आमचं स्पॉट राऊंडमधून ॲडमिशन झालेलं आहे, पण आता आम्हाला ती स्कॉलरशिप मिळेल का? तर हो, तुम्हाला स्कॉलरशिप मिळेल, कारण ती मायनॉरिटी स्कॉलरशिप आहे, ती तुम्हाला मिळायलाच पाहिजे. तर ज्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप घ्यायची असेल, प्रोसेस करायची असेल, पण काय करायला पाहिजे माहिती नाही आहे, त्यासाठी किरकोळ डॉक्युमेंट लागतात, ते सुद्धा डॉक्युमेंटबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन नसेल तरी तुम्ही कमेंटमध्ये सर्व डिटेल्स टाका कमेंटमध्ये की स्कॉलरशिपबद्दल इन्फॉर्मेशन पाहिजे. तसेच तुम्हाला जे काही डाऊट असतील तसं कमेंट करा, त्यावर तुम्हाला सर्व माहिती दिली जाईल. तसेच किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे त्यावर जॉईन करा, किंवा तुम्हाला जर आमच्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल तरी सुद्धा नंबर आहे, त्यावर नंबर कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून आम्ही तुमची मदत करू आणि तुम्हाला स्कॉलरशिप ही मिळवून देण्याचा प्रयत्न करू. हे फक्त मुस्लिम मायनॉरिटी या विद्यार्थ्यांसाठी आहे. जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.